नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. चला आता छान असं आवरले, आंघोळ वगैरे झाली, केस वगैरे धुलेत आणि त्याच्यानंतर आता आपल्याला स्वयंपाकाला लागायचं इकडं. तर सगळ्यात अगोदर मी देवपूजा करून घेते आणि त्याच्या अगोदर पुरण इकडं लावलं म्हणजे तिकडे देवपूजा करत थांबता येते, म्हणजे तोपर्यंत पुरण इकडं शिजत राहते. तर चला तुम्ही पण असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि मी आज पुरणपोळीचा म्हणजे आपला महाराष्ट्रीयन स्वयंपाक ह्याची पूर्ण रेसिपी दाखवते की मी माझ्या पद्धतीने नेमकं कसं करते ते. तर चला आता मी अगोदर डाळ लावून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला बोलते. तर आपल्याला पुरण टाकायचं आहे. तर पुरणासाठी ह्या ग्लासानं मी एक ग्लास डाळ घेतली आहे पूर्ण. एक ग्लास आहे आणि इथं डाळ आहे. तर आता ही स्वच्छ धुवायची. तर डाळीच्या वरी असं एवढं पाणी मी ठेवलं आहे जास्त, कारण मला ह्याच्यातूनच आमटीचं पाणी पण बाहेर काढायचं आहे त्याच्यामुळं. आणि आता लाईट गेली, आज लाईट नाही म्हणून लाईट काही लावताय ना, त्याच्यामुळं अंधार अंधारच यायला जास्त. तर चला आपण लावून घेऊ पुरण. तर मी इकडं आमटीसाठी सुरू केले ते, सॉरी पुरणासाठी. त्याच्यानंतर आमटीसाठी असा मोठा असा कांदा ठेवलाय. तर इकडं पुरण आणि इकडं कांदा आता भाजायला आहे, तोपर्यंत मी लसूण काढून घेते. तर इथंच आहे लसूण. म्हणजे आज थोडी गडबड असल्यामुळे एकदम फास्ट आणि स्पीडमध्ये आपल्याला कामं करायचे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवते. सध्या इतके छान ताजे ताजे फुलं यायले तर एकच नंबर, हिरवे हिरवे पानं, त्यामध्ये पांढरे पांढरे फुलं खूपच मस्त वाटायले.
अरे, खराब काय केलं तू?
काय खराब केली मॅ?
हे.
नाही, ते झाड पावसामुळे पलीकडे वाकलेलं आहे बाळा.
हा.
छान ताजे ताजे फुलं,
अधिक अधिक फुलं.
फुलं ताजे ताजे.
मम्मी, हे गरम काय केलं तू?
ते बाळा मी हे आमटीसाठी कांदा भाजलाय, इथं लसूण काढलाय, इकडं आपली डाळ शिजवायला ठेवले.
आज पुरणपोळी करायचे.
यस, आज पुरणपोळी करायची. तू खाणार?
हा. आयो, मम्मी, काय सांगलं?
आवडती? पीठ सांडले ग बाई.
पीठ. भाकरी केली तू?
भाकरी नाही.
आता केली भाकरी?
नाही ग माय.
पीठ सांडलं. पीठ हे असं हे असेच नाही की.
तर नळाला पाणी सुटलं होतं, रात्री सुटलं होतं म्हणजे काल. तर मी छान असं पाणी भरून ठेवलं, झाकून ठेवलं होतं, आता उघडं केलंय कारण आता मस्त वाटतंय म्हणलं सकाळी सकाळी. आणि हे पण तांब्या भरून ठेवला होता देवाचा समोर असा. तर चला बाळा देवपूजा करून घेऊ.
हा, हे पारत नाही नाही, हे पारत नाही मी दिसतच नाही जास्त.
तू दिसतच नाही.
हा.
हे अगोदरचे फुलं आहेत सर्व, हे काढून घेऊ. सर्व देवघर वगैरे स्वच्छ करून घेतलं, कारण कालचे पण फुलं होते मध्ये. आणि त्याच्यानंतर देवपूजा झाली पूर्ण. पूर्ण झाल्याच्यानंतर धूपदीप लावून एकदम मस्त असं सुंदर वातावरण झाले घरामध्ये. आणि त्या छान वातावरणामध्ये आता आपला स्वयंपाक सुरू. तर चला असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि आता पुरणपोळीचा पहा. तर चला आता आपल्याला एक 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 स्वयंपाक वगैरे आवरून घ्यायचा आहे पटापट पटापट असा. त्याच्या अगोदर मी मानसीला दूध देते प्यायला, तर त्याच्यानंतर आपण बोलू. तर मस्त हा कप आहे, हा मी परभणीच्या उरसामध्ये घेतलेला. तर मानसीला लागली आहे भूक आता, त्याच्यामुळं दूध थोडंसं दिलं प्यायला की आराम, कारण स्वयंपाकाला आता वेळ लागणार आहे. मानसी आली? हा, दूध कुणाला प्यायचंय?
काय म्हणले? मला.
तुला.
हे बघा, मी मला होतं बघितले. चला.
तुझं माऊलीचं भूत.
तुम्हाला भीती लागते का?
नाही.
मला
अरे सावकाश थांब, मी तुला ना हलवून देते. हलवून.
अरे थोडीशी कॉफी.
नाही जास्त आहे आता, कॉफीचे गड्डे गड्डे होते बाळा पावसाळ्यामुळं.
तुम्ही छान दूध आहे का?
तूच सांग आता टेस्ट मला कशी आहे ते.
नाही, थंडी वाजायला.
थंडी वाजायला?
आणि ते माझं दोन्ही पण बंद कर.
हा.
माझे काय तर लय थंडी आहे तर बस माझे घातला.
मग एवढे थंड लागते तर बस इथं.
लय तिथं पण थंड लागते.
आता सगळंच थंड असते, आता पावसाळा सुरू झाला.
चटई दे मला.
हा?
चटई.
चटई देऊ होय? कशाला?
उग लय थंडी वाजते, मग मी उतरते.
जा त्या रूम मध्ये आणि तुझ्या छोट्या खुर्चीवर बसून पी, नाही तिथं बस कुठं. अरे अरे.
अरे, तुझ्या हातावर करायचं.
तर मस्त असं दूध बनवलंय आता तिचं. हा, धरा पकडा.
बाय.
धरला धरला पकडला.
थोडंसं दूध आहे का? नाही आहे.
तर ह्याच्यात आपली डाळ शिजली, सॉरी पुरण नाही आणखी. तर दुधावर देऊ झाकून ठेवून आता.
तर मस्त अशी डाळ शिजलेली आहे. आता आपण आमटीसाठी पाणी काढायचे आपल्याला यामधलं. आणि मी इथं पीठ तिंबून ठेवलंय मऊ करून, कारण पीठ छान भिजल्याच्या नंतर मस्त सॉफ्ट अशी पोळी बनते, त्याच्यामुळं मी भिजून अगोदरच ठेवलं. आता आता आपल्याला ह्याच्यातलं पाणी काढायचे बाहेर.
तिथे पीठ
बाळ ठेव, तू आधी दूध पे पूर्ण तुझं.
पीठ आहे. मग देते पीठ.
तर पुरण पात्र स्वच्छ असं धुवून घेते. आणि मी साखर टाकण्याच्या अगोदरच पुरण मिक्सर ह्याच्या पुरण पात्रामध्ये बारीक करून घेते आणि त्याच्यानंतर साखर टाकते. तर चला असंच. आणि आता आपल्याला टाकायच्या पुरणामध्ये साखर. तर एक ग्लास मी डाळ घेतली होती, तर एक ग्लासाला थोडीशी कमी अशी मी त्या म्हणजे मी सॉरी आपलं पुरणपात्रामध्ये जी डाळ काढली आहे ना त्याच्यामध्ये मी टाकून दिलं. आणि त्यानंतर मस्त असं तिकडं पुरण व्हायलं आहे, तोपर्यंत तिकडं भात लावून घेतला. दोन कुकर आहेत, दोन्हीकडं सुरू <laughs> म्हणजे दोन गॅसवर दोन्हीकडं सुरू ठेवा म्हणलं. तर दूध तापलेलं होतं, दूध वगैरे ठेवलं उतरून खाली. आणि त्याच्यानंतर इकडं पुरणाला हलवत हलवत इकडचे दुसरे पण कामं सुरूच होते मध्ये मध्ये. आता बाई पण <laughs> भारी द्यावा म्हणल्यासारखं ते कामं सगळी एकदा फिनिश झाल्याच्या नंतर माणसाला म्हणजे मोकळं. मग त्याच्यासाठी छान असं पुरण व्हायलं आता. आता त्याला घट्ट कसं बनतंय ते मी सगळे तुम्हाला दाखवते एक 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 रेसिपी. आणि मग इकडं पूर्ण पुरण आणि तिकडं भात शिजायला तोपर्यंत सगळे भांडे घासून घेतले, कारण खरकटे भांडे एवढे जास्त पडले होते. मग म्हणलं अगोदर ते स्वच्छ केल्याच्या नंतरच आपल्याला पुढचे कामं सुधारतील, तोपर्यंत काही सुधारायचं नाही. म्हणून मग मी पटापट पटापट असे भांडे घासून घेतले. आणि मला आवरून पटकन जायचं होतं वडाला, आणि काल 12:30च्या पुढून जायचं असं टायमिंग होता वाटतं होता. तर मग तोपर्यंत सगळं आवरायचे होते कामं. तर भांडे वगैरे झालेत आता. आणि ते भांडे घासत घासत इकडं पण पुरणाला लक्ष दिलं. तर बघू शकता आता तुम्ही पुरण कसं झालं.
तर आपल्याला परफेक्ट पुरण कसं जमलं हे बघण्यासाठी मी एक आयडिया सांगते तुम्हाला. तर हे मी आता असं हलवल्यामुळे इकडं तिकडं पसरलं आहे. तर ज्यावेळेस चमचा असा सरळ राहील त्यावेळेस समजून जायचं की आपलं पुरण आता परफेक्ट जमलेलं आहे. <laughs> आता ते नंतर पडलाय आणि समजा स्टार्टिंगलाच असा जर पडला तर समजायचं आणखीन पातळ आहे, त्याला थोडंसं घट्ट करावं लागेल. तर हे बघा माझा चमचा, तर आता माझं एकदम परफेक्ट असं पुरण झालेलं आहे आणि ह्याची पोळी एकदम छान अशी बनते आता ह्याची. तर मी पोळी पण दाखवते तुम्हाला कशी बनली आहे ते नंतर, थोडंसं थांबून. त्याच्यानंतर मग आमटीसाठी मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम व्हायला. त्याच्यानंतर मग मी दिली जिरे मोहरीची फोडणी आणि छान अशी जिरे मोहरीची फोडणी कडकडल्याच्या नंतर लसूण, अद्रक आणि खोबरं ह्या तिन्हीची पेस्ट मी एकत्रच केलेली होती वाटून. तर ती छान अशी भाजून घेतली आणि त्याला खरपूस रंग आल्याच्या नंतर त्यामध्ये आपला भाजलेला कांदा टाकला. मी जे गॅसवर कांदा भाजायला ठेवला होता ते छान असा आणखीन एकदा तेलामध्ये हे करून घ्यायचा, परतून घ्यायचा आणि मध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्याच्यानंतर थोडंसं काळं तिखट, काळं तिखट झाल्याच्यानंतर थोडंसं धने पावडर टाकलं आणि त्यानंतर जे आमटीसाठी आपण पाणी काढलं होतं ते आणि त्याच्याच ह्याच्यानुसार आपल्याला जेवढी आमटी पाहिजे तेवढं मी त्याचं घेतलेलं आहे, म्हणजे मला पाहिजे तेवढी. त्याच्यानंतर आपलं तळण तळल्याशिवाय आपल्या सण झाला असं वाटतच नाही. तर मग मी लगेच सोबत सोबत एकीकडं कुरडी काढून घेतली आणि कुरडी काढल्याच्या नंतर लगेच आपले भजे पण काढून घेतले. आता फक्त पोळ्या राहिल्या, तर आता तेवढ्या पोळ्या झाल्याच्यानंतर मग मला लगेच साडी घालायची आहे आणि त्याच्या अगोदर मानसीचं आवरून द्यायचे, कारण लेकरू माझ्याकडं सारख्या चकरा मारायले <laughs> ड्रेस घालण्यासाठी. तर इकडं असे छान गरमागरम भजे काढले, कारण मला तिकडून पूजा करून आल्याच्यानंतर लगेच जेवण करायचं होतं, कारण लई जास्त भूक लागली होती. म्हणून मग मी लगेच गरम गरम मस्त असे भजे काढले. तर आणि भजे झाल्याच्यानंतर मग मी मानसीचं आवरून दिलं आणि मानसीचं सुरू होतं हे ड्रेस नाही ते, ते नाही ते. तर शेवटी फायनल घागऱ्यावर आली, घागरा तेवढा घातला तिनं. आणि त्याच्यानंतर मग मी आणखीन येऊन पोळ्या केल्यामध्ये आणि मला नैवेद्य वगैरे करायचे होते. तर ते मी जे पुरण सांगितलं होतं तुम्हाला सिक्रेट, तर त्याच पुरणाची पोळी बघू शकता तुम्ही कसली सुंदर व्हायला आता. आणि पोळी फुटत वगैरे काहीच नाही, एकदम मस्त होते. थोडंसं तवलीवर तेल टाकून घ्यायचं तव्यावर आणि तेल टाकल्याच्या नंतर त्यावर आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. तर ही बघू शकता माझी पोळी किती मस्त व्हायला, आता फुगून येते पूर्ण. तर पुरण तसं झालं की पोळी फुटायची अजिबात आपल्याला भीती नसते. तर मस्त अशी पोळी झालेली आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि वटपौर्णिमा साजरी का केली जाते, तर ही पौर्णिमेला वडाचीच पूजा का केली जाते, तर चला मग तुम्हाला मी सांगते. तर ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा या नावाने ओळखली जाते. सुवासिनी महिला या दिवशी वडाची मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीला प्राणाचे रक्षण व्हावे यासाठी आणि दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी महिला या दिवशी वडाची पूजा करतात. तर सती सावित्रीने हे व्रत आचरले होते. तर तिनं आपल्या पतीची सेवा वडाच्या झाडाखालीच केली होती. तेथेच यमदेवाने सत्यवानाला त्याचे आयुष्य परत दिले. त्यामुळे वडाच्या झाडाचे पूजन केले जाते. वडाच्या झाडाची पूजा का करतात या संबंधित आणखीन काही मान्यता आहे. आणि हिंदू धर्मात पशुपक्ष्यांसह झाडांसह फार महत्त्व दिले जाते. पिंपळ, तुळशी आणि केळी या झाडांना पवित्र मानले गेले आहे. या झाडांची पूजा केली जाते. या झाडांमध्ये देवाचा वास असतो. या झाडांमध्ये वडाच्या झाडांचाही समावेश आहे. पौर्णिमेला वडाच्या झाडाला जास्तीत जास्त महत्त्व दिले जाते. सर्व सुवासिनी सोबत येऊन वटसावित्रीची पूजा करतात आणि कथा ऐकतात. शास्त्रात दिलेल्या माहितीनुसार वडाच्या झाडाच्या मुळांमध्ये ब्रह्मा, तर झाडांमध्ये विष्णू आणि फांद्यांमध्ये भगवान शिवाचा वास असतो. म्हणून वडाचे झाड हे त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जाते. तसेच वडाचे झाड हे मोठे दीर्घ आयुष्य आहे. याच दीर्घ आयुष्यासाठी पौर्णिमेचे व्रत केले जाते. भगवान शंकर वडाच्या झाडाखाली तपश्चर्या करत असायचे असे सांगितले. वडाच्या झाडाच्या पानावर श्रीकृष्णाने मार्कंडेय ऋषींना दर्शन दिले होते. वटसावित्रीच्या कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला तिथीला सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी महिला व्रत करतात, वटवृक्षाची पूजा करतात. सकाळी स्नान करून देवाची नित्य प्रार्थना करून तुळशीची पूजा झाल्यानंतर वडाच्या झाडाजवळ जावे. सौभाग्यवती स्त्रीने मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घ आयुष्य लाभो असा संकल्प करावा. तर अनेक कथेनुसार, अनेक ह्याच्यानुसार वेगवेगळ्या कथा आहेत. तर मला माहिती आहे अशी मी सांगितली. तर आम्ही सर्व ताई मिळून वगैरे गेलो होतो आम्ही तिकडं. तर मस्त अशी पूजा केली आणि पूजा केल्याच्या नंतर छान असं थोडासा फोटोशूट केला, परत वटी वगैरे भरली तिथं आणि खूप मस्त छान वाटले एकदम. आणि सध्या पावसानं जरा सुट्टी दिली, कारण सकाळी भरपूर पाऊस येऊन गेला होता. आता सुट्टी दिल्यामुळं छान सर्वांना पूजा करता आली. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर छान अशा ओट्या वगैरे भरून घेतल्या आम्ही सर्वांसोबत आणि सगळेजण ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर खूप मस्त वाटते एकदम. तर छान असं पूजा वगैरे झाल्याच्या नंतर छान थोड्याशा रील्स वगैरे शूट केल्या आणि रील्स शूट करून मग घरी परतीचा प्रवास सुरू केला, कारण भूक लागली होती आता जास्त.
तर भरपूर वेळ तिथं थांबलो होतो आम्ही आणि थांबल्याच्या नंतर मग निघालोत घरी. तर मानसीचं पण सुरू असते मध्ये बाहेर, छान अशी ती पण खेळली. तर बघू शकता आम्ही किती मस्त सगळेजण उभा टाकलेत, कलरफुल साड्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या सगळ्यांच्या. तर व्हिडिओ आवडला तर परत एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तोपर्यंत व्हिडिओ आपला पूर्ण पहा आणि मी तुम्हाला आणखीन असाच नवीन उद्या आणखीन एक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, भेटू नवीन.